नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत जाळीदार असा उपवासाचा डोसा. कारण हा डोसा बनवताना आपण इनो दही कशाचाही वापर केलेला नाही. अगदी दिवसभर जरी हे डोसे ठेवले ना तरी छान मऊसूद राहतात. चला तर पाहूया कसे बनवायचे ते. उपवासाचे डोसे बनवण्यासाठी 1 वाटी वरईचं तांदूळ आणि त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन्ही साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. वरईचे तांदूळ या बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून हे 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. आता वरई बुडेल इथपर्यंत याच्यामध्ये पाणी घातलं आणि आपण आता साईडला ठेवली. आता साबुदाणा कसा भिजवायचा ते बघूया. साबुदाणा सुद्धा मी वेगळ्या भांड्यामध्ये भिजवत आहे, कारण साबुदाणा सुद्धा आपल्याला 2 वेळा धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा हा कमी पाण्यामध्ये भिजवायचा आहे, यासाठी वेगळ्या भांड्यामध्ये भिजत घालणार आहोत. तर साबुदाण्यावरती अर्धा इंच राहील एवढंच पाणी घालून हा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता वरईचे तांदूळ आणि हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. रात्रभर या प्रकारे साबुदाणा आणि वरई तुम्ही भिजवली ना तर उपवासाचे डोसे छान जाळीदार आणि मऊसूद तयार होतात. डब्यामध्ये जरी घेऊन जायचं म्हटलं तरीसुद्धा छान दिवसभर मऊ लुसलुशीत राहतात आणि चवीला अप्रतिम लागतात. तर दोन्ही छान भिजलेला आहे, साबुदाणा छान आतपर्यंत भिजलेला आहे, अगदी छान मऊसूद झालेला आहे. आता वरईमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि गरज लागली वरई वाटताना तर या पाण्याचा आपण वापर करणार आहे. तर सुरुवातीला सर्व पाणी वरईतनं काढून घेतलेलं आहे. अगदी 1 ते 2 चमचे याच्यामध्ये पाणी आहे. आता ही वरई आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून छान अशी ही बारीक होईल. भिजवल्यामुळे अगदी चटकन ही बारीक होते बरं का. आता सुरुवातीला वरई मिक्सरमध्ये छान बारीक केली, छान बारीक झालेली अगदी स्मूथ याची पेस्ट या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आहे. थोडंच पाणी घातलेलं होतं ही दळताना, गरज लागली तर नंतर बॅटरमध्ये आपण पाणी ॲड करू शकतो, पण जास्त जर पाणी झालं तर मिश्रण डोशाचं पातळ होऊ शकतं. यासाठी सुरुवातीला ही वरई वाटताना आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. आता हे मिश्रण मी बाउलमध्ये काढून घेतलं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा काढणार आहे आणि हा सुद्धा मिक्सरला छान बारीक करणार आहे. साबुदाणा दळताना वाटीमध्ये जे पाणी ठेवतं ते वापरू शकता किंवा दुसरं पाणी जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. साबुदाणा सुद्धा थोडंसं पाणी घालून, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून स्मूथ अशी साबुदाण्याची पेस्ट तयार करून घेतली, पाहू शकता.
साबुदाणा दळताना साबुदाण्याचे जाडसर कण याच्यामध्ये राहणार नाहीत याची थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता छान असं हे दोन्ही मिक्स करून घेऊयात. पाहू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी या पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून साईडला मी असंच ठेवते. झटपट शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पाववाटी कच्चे शेंगदाणे या पद्धतीने पॅनमध्ये भाजून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. हलकेसे डाग दिसू लागलेत, टरफलं वेगळी होऊ लागलेली आहेत. आता शेंगदाण्याची टरफलं काढून टाकली आणि हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढले. याच्यामध्ये साखर, मीठ, जिरे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच घाला, नसेल घालायचे नाही घातले तरीसुद्धा चालेल. थोडंसं आमसूल घातलेलं आहे जेणेकरून उपवास असले की आपले पित्त वाढतं आणि तसंही शेंगदाणे जास्त प्रमाणात खाल्ल्यात आले की बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो. यासाठी ही चटणी बनवताना याच्यामध्ये मी थोडंसं आमसूल घातलेलं आहे, यामुळे तुम्हाला बिलकुल पित्ताचा त्रास होणार नाही आणि उपवास देखील तुमचे अगदी छान व्यवस्थित पूर्ण होतील. आता चटणी या ठिकाणी छान अशी तयार झालेली आहे. थोडीशी हलकीशी पातळच मी बनवलेली आहे. आता या चटणीला छान अशी चव येण्यासाठी याच्यावरती तडका घालणार आहोत. एक चमचाभर तेल गरम करून घेतलं, थोडेसे जिरे घातले, तर ही गरम गरम फोडणी या चटणीवरती घालूया. तयार झालेली आहे झटपट या ठिकाणी उपवासाची चटणी. आता डोशाचं बॅटर डोसे करण्याअगोदर परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. एवढी कन्सिस्टन्सी या पिठाची आपल्याला ठेवायची आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. ज्यावेळेस आपण डोसे तयार करायला घेणार आहोत त्यावेळेस या बॅटरमध्ये मीठ घालायचं आणि छान 1 मिनिटभर हे मिश्रण फेटून घ्यायचं. मस्तच या ठिकाणी आपलं डोस्याचं परफेक्ट असं बॅटर तयार झालं. आता डोसे कसे करायचे ते पाहूया. डोसा करताना नेहमी पॅन कडकडीत गरम करून घ्यायचा, गॅसची फ्लेम लो करायची आणि याप्रमाणे थंड पाण्याचा हपका देऊन सुती कपड्याने तवा छान पुसून घ्यायचा. आता डोशाचं बॅटर या पद्धतीने तव्यावरती सोडून अगदी हलक्या हाताने हा डोसा पसरवून घ्यायचा, बिलकुल घाई गडबड करायची नाही. पाहू शकता तुम्ही डोशाला अगदी सुंदर जाळी पडलेली आहे. बिना सोडा, बिना इनो, जास्त कुठल्याही प्रकारची मेहनत न करता हे डोसे आपण तयार केलेले आहेत. थोडंसं तूप, बटर तुम्ही या डोशाला लावू शकता किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. डोसा पलटताना सुरुवातीला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर डोसा पलटायचा. अगदी सुंदर असे हे डोसे झालेले आहेत. तुम्हाला जर कुरकुरीत डोसा हवा असेल तर मंद आचेवर डोसा भाजा, छान कुरकुरीत क्रिस्पी असे डोसे तयार होतील.
पण हा डोसा मस्त असा जाळीदार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी सुरेख दिसतो आहे. अजून एक डोसा आपण याच पद्धतीने तयार केलेला आहे. उपवासाचा साधा सोपा कमी मेहनतीत तयार होणारा सात्विक असा डोसेची रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी पोहोचवण्यासाठी मदत करा. आजचा व्हिडिओ जरी थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.